阿里，阿 जय शिवराज

Bye.

you uh -huh.

ही जिजाऊ रथयात्रा आपल्या शहरात आलेली आहे शहरवासियांच्या वतीने या रथ यात्रेच शिवस्वागत शिवसागरांनी माझी विनंती आहे

सर शिव श्री सुधाकर जी गायकवाड़ सर व शिव श्री सुभाष जी ढके सर सर सर्व प्रमुख मंडली दीप प्रज्वलन करना व श्री श्रीकांतरावजी भोसले चिंताई करगावकर शिवमित्र सर्वानका विनंती करतो आपण आपण दीपा प्रवर्तन करण्यासाठी सर्वांनी यायचं आहे अजूनही बाहेर रस्त्यावर असणारे सर्व मान्यवरांना बालाजी मोहिते संभाजी त्रिखेल जिल्हा अध्यक्ष यांनी विचार पिठावर चित्राताई गोळेगावकर मॅडम शिवश्री डॉ गोविंदजी मुळे शिवश्री बालाजी मोहिते यांनी स्टेज वर यायच आहे आपण कार्यक्रमाची सुरुवात शंखनाद करून करणार आहोत सरांना माझी विनंती आहे आपण शंकनाद करावा सरळे सर गंगाखेड शहरातील योग गुरु यांचे चरंजीव या ठिकाणी जीजवंदनाने कार्यक्रमाची सुरुवात करेल